नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, खजूर फळाला सुपर फूड म्हणून ओळखलं जातं. हे केवळ चवदारच नाही तर आरोग्यदायी देखील आहे. खजूरमधील पोषक घटकामध्ये अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. म्हणूनच बरेच लोक ते स्नॅक्स म्हणूनही खातात. बहुतांश लोकांना खजूर खायला आवडते, परंतु मधुमेही रुग्ण आपल्या आहारावर विशेष लक्ष देतात. गोड खाणं तर त्यांच्यासाठी फारच धोकादायक आहे. अनेक पदार्थाबद्दल त्यांना पथ्य पाळावं लागतं. परंतु मधुमेह असलेल्या लोकांना खजूर खाण्यापासून देखील वंचित राहावं लागतं, कारण खजुरामध्ये नैसर्गिकरित्या साखर असते. ही साखर रक्तातील ग्लुकोजची पातळी वाढवते असं मानलं जातं. खजूरमध्ये आयरन, अॅंटीऑक्सिडंट्स, कॅलरीज पुरेशा प्रमाणात असतात. मधुमेही रुग्ण खजूर खाताना घाबरतात. मधुमेहींना खजूर खाता येईल की नाही तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मधुमेही खजूर खाऊ शकतात का? मित्रो, खजूर नैसर्गिकरित्या गोड असतात. बहुतांश लोक ते साखरेऐवजी घेतात. इतर पदार्थाच्या तुलनेत खजूरमध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स असतो. तसंच फायबरचे प्रमाण देखील अधिक असते. हे रक्तातील ग्लुकोजचं शोषण कमी करतात. यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढू देत नाही. मित्रो, एका सर्वेनुसार मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या 2018च्या अभ्यासात असं आढळून आलंय की 12 आठवडे खजूर खाल्ल्याने टाईप 2 मधुमेह असलेल्या लोकांमध्ये रक्तातील साखर आणि HbA1c पातळी कमी होते. बांगलादेशातील ढाका येथील बंगबंधू शेख मुजीब मेडिकल युनिव्हर्सिटीमधील बायोकेमिस्ट्री विभागातील प्राध्यापक डॉक्टर मोहम्मद ML Mamun या व्यक्तीने त्या संशोधनात भाग घेतला होता. मित्रो, आता आपण खजूर खाण्याचे काय फायदे असतात तेही समजून घेऊया. जलद ऊर्जा. खजूरमध्ये ग्लुकोज, फ्रॅक्टोज आणि सुक्रोज कार्बोहायड्रेट असतात. तज्ज्ञांच्या मते थकल्यासारखे वाटल्यास खजूर खावं. तसंच व्यायाम केल्यानंतर खजूर खाल्लं तर लवकर ऊर्जा वाढते. हाडांच्या आरोग्यासाठी चांगले. मित्रो, खजूरमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, तांबे यासारखे विविध खनिजे मुबलक प्रमाणात असतात. यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी तांबे, मॅग्नेशियम हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असते. वजन कमी करते. खजुरामध्ये कोलेस्ट्रॉल आणि कॅलरीज कमी असतात. प्रथिनाचे प्रमाण जास्त असतात. यामुळे हे खाल्ल्यास तुम्हाला बराच वेळ पोट भरल्यासारखे वाटेल. परंतु डॉक्टरांचे म्हणणे आहे की हे केवळ वजन कमी करण्यासाठीच नाही तर वजन वाढवण्यासाठी देखील खजूर महत्त्वाचंच आहे. बद्धकोष्ठता. मित्रो, खजूरमध्ये फायबर जास्त प्रमाणात असते. यामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी यासारख्या पचनाच्या समस्यापासून आराम मिळतो.
असं तज्ज्ञांचं मत आहे. बद्धकोष्ठता असलेल्याने खजूर रात्रभर पाण्यात भिजून ठेवावीत आणि सकाळी उपाशी पोटी सेवन करावं. यामुळे त्यांना आराम मिळेल. हृदय. मित्रो, खजूर हृदयासाठी फारच फायदेशीर आहे. खजूर खाल्ल्याने बॅड कोलेस्ट्रॉल पातळी कमी होते. यामुळे हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. शिवाय हिवाळ्यामध्ये हृदय हेल्दी ठेवण्यासाठी खजुराचं सेवन करणं चांगलं मानलं जातं. किडनी स्टोन विरघळते. मित्रो, तज्ज्ञांनी किडनी स्टोन विरघळण्यासाठी नियमितपणे खजूर खाण्याचा सल्ला दिला आहे. तसंच काही लोकांना लघवी येणे, मूत्रमार्गात संसर्ग इत्यादी समस्याही असतात. अशा व्यक्तीने खजूर खाल्ल्याने या सर्व समस्या कमी होतात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तर मित्र, ही होती मधुमेही रुग्ण खजूर खाऊ शकतात का याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतक्याच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.